ही गोष्ट आहे एकोणावीसशे अडोतीस सालची, कॅरली नावाच्या एका हंगेरियन नेमबाजाची. तो हंगेरियन आर्मीत होता. त्या देशामध्ये जेवढ्या राष्ट्रीय चॅम्पियन स्पर्धा झाल्या होत्या त्या सर्व कॅरलीने जिंकल्या होत्या. त्याचं हे यश पाहून त्याला व त्याच्या देशातील सर्वांना असं वाटत होतं की एकोणावीसशे चाळीसमध्ये होणाऱ्या ऑलिम्पिक स्पर्धेत कॅरलीलाच गोल्ड मेडल मिळेल. त्याने त्यासाठी खूप वर्षांपासून मेहनत घेतली होती, ट्रेनिंग केली होती. त्याचं एकच स्वप्न होतं की माझ्या उजव्या हाताला मला जगातील सर्वात बेस्ट पिस्टल शूटर हात म्हणून पुढे बनवायचा आहे. कठोर परिश्रम करून त्याने आपल्या हाताला ऑलिम्पिक गोल्ड मेडल जिंकण्याच्या पात्रतेचंही बनवलं होतं. आता ऑलिम्पिकला फक्त दोनच वर्ष बाकी होती. तो आर्मीत होता. एकोणावीसशे अडोतीसमध्ये आर्मीचा एक ट्रेनिंग कॅम्प चालू होता. तेव्हा एक ॲक्सिडेंट झाला. ज्या उजव्या हाताने त्याला गोल्ड मेडल जिंकायचं होतं त्याच हातावर छोटासा बॉम्ब फुटला आणि तो हात त्याला कायमचाच गमवावा लागला. त्याचं जे स्वप्न होतं ते संपल्यासारखं झालं होतं. त्याच्यासमोर फक्त दोन मार्ग होते. एक की आयुष्यभर फक्त रडतच राहायचं, कुठेतरी जाऊन लपून व्हाय बसायचं. दुसरा मार्ग असा की त्याचं जे ध्येय होतं त्यावर पुन्हा फोकस करायचा. त्याने असा विचार केला होता की जो हात माझ्याकडे नाही त्याचा विचार करण्यापेक्षा जो हात माझ्याकडे आहे त्याच्यावर फोकस करायचं, आपल्या डाव्या हातावर लक्ष केंद्रित करायचं. असा असा डावा हात की ज्याने आपण लिहू शकत नाही, मग शूट कसं करणार, कसं गोल्ड मेडल मिळवणार. पण त्याने पॉझिटिव्ह दृष्टिकोनातून ध्येय साध्य करण्याचा निर्णय घेतला. महिनाभर त्याने उजव्या हातावर हॉस्पिटलमध्ये उपचार घेतले. एक महिन्यानंतर त्याने डाव्या हाताची ट्रेनिंग सुरू केली. ट्रेनिंगच्या एक वर्षानंतरच म्हणजे एकशे एकोणावीसशे एकोणचाळीसमध्ये तो हंगेरी हंगेरी येथे असलेल्या नॅशनल चॅम्पियन स्पर्धेमध्ये पोहोचला. त्याला पाहून बाकीच्या सर्व स्पर्धकांनी त्याचं कौतुक केलं. इतर स्पर्धक त्याला म्हणाले, खरंच तुझ्यामध्ये एक खिलाडू वृत्ती अजूनही आहे. आज तू आम्हाला प्रेरणा देण्यासाठी इथं आला आहेस. कारण कुणाला माहीतच नव्हतं की एक वर्षापासून तो डाव्या हाताची ट्रेनिंग करतोय. स्पर्धकांना हसून तो म्हणाला, मी तुम्हाला प्रेरणा द्यायला नाही तर तुमच्याप्रमाणेच स्पर्धक म्हणून इथे खेळायला आलोय. स्पर्धा सुरू झाली. प्रत्येक स्पर्धक आपल्या बेस्ट हाताने तिथे खेळत होता. कॅरली मात्र फक्त त्याच्या एकाच हाताने म्हणजे त्याच्या डाव्या हाताने खेळत होता. स्पर्धा पूर्ण झाली, विजेतेपद जाहीर झालं. चॅम्पियन स्पर्धेचं विजेतेपद कॅरलीलाच मिळालं होतं. मनात कोणताही न्यूनगंड न आणता तो खेळला होता. आत्मविश्वासाच्या बळावर तो जिंकला होता. पण त्याचं स्वप्न अजून बाकी होतं, ते म्हणजे ऑलिम्पिक गोल्ड मेडल एकोणावीसशे चाळीस सालचं. तो न थांबता प्रयत्न करत राहिला. आपल्या हाताला देशातीलच नव्हे तर जगातील सर्वात बेस्ट हात बनवून दाखवायचं त्याचं स्वप्न होतं. परंतु जागतिक युद्धामुळे एकोणावीसशे चाळीसच्या ऑलिम्पिक स्पर्धा होऊ शकल्या नाही. त्याने खचून न जाता एकोणावीसशे चौवेचाळीस सालच्या स्पर्धेकडे लक्ष केंद्रित केलं, तयारी चालूच ठेवली. पण जागतिक महायुद्धाच्या परिणामामुळे एकोणावीसशे चौवेचाळीसमध्ये होणाऱ्या स्पर्धासुद्धा रद्द झाल्या. त्याने निराश न होता एकोणावीसशे अठ्ठेचाळीस सालच्या ऑलिम्पिक ऑलिम्पिक स्पर्धेसाठी जोमात तयारी सुरू केली.
एकोणावीसशे अडोतीसमध्ये त्याचं वय होतं अठ्ठावीस वर्ष आणि एकोणावीसशे अठ्ठेचाळीसमध्ये त्याचं वय होतं अडोतीस वर्ष. ऑलिम्पिकमध्ये येणाऱ्या तरुण स-, स्पर्धकांसमवेत खेळणं म्हणजे खूपच अवघड, कारण त्यांच्यामध्ये एक नवा जोश असतो, एक नवं टॅलेंट असतं. परंतु अशक्य, जमणारच नाही, इम्पॉसिबल हे शब्द त्याच्या डिक्शनरीतच नव्हते. एकोणावीसशे अठ्ठेचाळीस सालच्या ऑलिम्पिक स्पर्धा खेळण्यासाठी तो गेलाच. एवढंच नव्हे तर जगातील सर्वोत्तम खेळाडू आपल्या बेस्ट हाताने खेळत होते आणि कॅरली मात्र आपल्या डाव्या हाताने खेळला. शेवटी प्रयत्नांची पराकाष्ठा करून कॅरलीने गोल्ड मेडल जिंकले. त्याचे स्वप्न आता साकार झाले होते. स्वतःचे स-, स्वप्न साकार होऊन देखील तो थांबला नाही. आत्मविश्वासाच्या बळावर एकोणीसशे बावन्नमध्ये होणाऱ्या ऑलिम्पिककडे त्याने लक्ष केंद्रित केले. जगाच्या इतिहासामध्ये ध्येयवेड्या कॅरलीने दुसऱ्यांदा एका हाताने गोल्ड मेडल जिंकून इतिहासच घडवला होता. ज्यांना अपयश मिळते ते फक्त कारणं सांगतात, त्यात मार्ग कधीच काढत नाही, म्हणून ते हरतात. विजेते वेगळ्या गोष्टी कधीच करत नाही, तर प्रत्येक गोष्ट वेगळ्या पद्धतीने करतात आणि म्हणूनच ते जिंकतात. तर ध्येयवेड्या या कॅरलीची गोष्ट तुम्हाला कशी वाटली मित्रांनो? आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thanks, thanks for watching.